नमस्कार मंडळी, आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवरात्रीचे उपवास चालू झालेले आहेत आणि नवरात्रीमध्ये पहिली माळ, दुसरी माळ आणि आज तिसरी माळ आहे. आजचा कलर आहे राखाडी म्हणजेच बरगंडी कलर. आणि तुम्ही सगळेजण साड्या घातल्याच असतील राखाडी कलरच्या, मी सुद्धा घातली आहे. आणि मी माझी पूजा दाखवते तुम्हाला, जे माझ्या घरी जे घट बसतात तर ते तुम्हाला मी दाखवते. माझेसुद्धा नवरात्रीचे नऊ दिवस उपवास आहेत. आणि इकडे लक्ष्मीची पावलं आणि लक्ष्मीची चांदीची मूर्ती आहे, तर मी इकडे वेणी घातलेली आहे. आणि हा सुका घट म्हणजे तांदळावरती जो घट बसवतो तो, ह्या अखंड दिवा तुपाचा. आणि इकडे जो आपण पहिला लहान असताना हदगा बसवायचं, तर आता ही हदग्याची परंपरा पूर्ण मोडली आहे, पण माझ्याकडे हदगा आहे तर मी हदग्याची पूजा करते, गाईची पूजा इकडे करते. तर हदग्यासाठी आणि गाईसाठी सुद्धा इकडे दिवा लावलेला आहे. आणि आता इकडे माझा घट बघा, तर तिसऱ्या दिवसाचा घट जो आहे तो छान मोड आलेले आहेत. छान घट आपला बघा सगळ्या बाजूने असा छान फुललेला आहे. महालक्ष्मीचा, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा फोटो इकडे पूजन केलेला आहे आणि समईसुद्धा लावलेली आहे, लक्ष्मीच्या कवड्या पूजलेल्या आहेत. आता नवरात्रीचे उपवास म्हटल्यानंतर नऊ दिवस आपल्याला कोण कोण एक एक दिवस एक दिव एक वेळ खातं आणि एक दिव एक वेळ खात नाही, तर काहींचा फक्त फ्रूट वगैरे उपवासाचे पदार्थ खाऊनच उपवास असतो. तर माझेसुद्धा नवरात्रीचे उपवास आहेत. तर आपल्या वाडवडिलांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे, उपवास म्हटलं ना तर साबुदाणा, भगर एवढंच खायचं किंवा केळी, दही वगैरे. तर साबुदाणा जो आहे तो आपल्या हेल्थसाठी अजिबात चांगला नाही, त्याने वजन वाढलं जातं, शिवाय त्याच्यामध्ये साखर, डायबिटीजसुद्धा वाढतो. तर मग आपल्याला साबुदाणा नाही खायचा, मग भगरीचा भात तरी आपण किती खाणार ना नऊ दिवस. तर याच्या व्यतिरिक्तसुद्धा भरपूर काही आहे. तर आपण जेव्हा उपवासाचे पदार्थ बनवतो तर त्याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला घालू शकता किंवा अमचूर पावडरसुद्धा घालू शकता, आपल्या आपल्या टेस्टनुसार आहे. उपवास मोडण्यासारखं याच्यामध्ये कुठलाही पदार्थ नाही आहे. आणि अमचूर पावडर जी आहे ती कैरीपासून बनते, तर मी इकडे अमचूर पावडरचा उपयोग करणार आहे. तर इकडे मखाणे जे आहे ते बघा अगदी कुरकुरीत असे नुसतेच ते तव्यावरती मी असे फ्राय करून घेतलेले आहेत, अजिबात तेल तूप काही घातलेलं नाही. आणि इकडे बाऊल घेतलेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, उपवासाचं चाट बनवायचं आहे. आणि एकदम प्रोटीनयुक्त हेल्दी, तीन चार तास तरी तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही, तोंडाला छान चव येईल, डोकं दुखणार नाही आणि झोपसुद्धा छान लागेल. कसं होतं, नऊ दिवस उपवास म्हटल्यानंतर मग झोप वगैरे लागत नाही किंवा डोकं दुखायला लागतं. तर इकडे मखाना घेतला आहे चांगला, एक वाटी भरून मखाना घेतला आहे. आणि इकडे बटाटासुद्धा आपल्या उपवासाला चालतो, तर अर्धा बटाटा घेतलेला आहे.
जसं चाट म वरच्या चाटच्या गाडीवरती जसे जे चाटवाले जे असतात तर ते कसे बटाटा घालतात, तर उकडलेला बटाटा साली काढून अगदी छोटे छोटे तुकडे करून आपल्याला काय करायचं आहे, या मखाण्यावरती पसरवायचं आहे. आणि इकडे आता म जे बटाटा आहे तो तो मी पसरून चांगला घेत आहे. तर जे हे चाट आहे ना त्याने काय होतं, आपल्या तोंडाची टेस्ट वाढते. आणि ह्यात तुम्ही अमचूर पावडर घालू शकता, चाट मसाला घालू शकता, हे दोन्ही आपल्या उपवासाला अगदी चालतं. आणि इकडे मी एक वाटी भरून दही घेतलेलं आहे. हे दहीसुद्धा अजिबात आंबट नाही आहे, गोडच दही आहे. गोड म्हणजे एवढं काय गोड नाही आहे, आपल्याला साखर वगैरे नाही घालायचं आहे, नॉर्मल दही, फ्रेश दही घ्यायचं आहे. आणि हे दही जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, या मखाना आणि बटाटा जो आहे त्याच्यावरती अगदी पसरून असं घालायचं आहे. आणि मखाना बुडेल एवढं आपल्याला इकडे दही घ्यायचं आहे. आणि हे एका व्यक्तीसाठी म्हणजे एका व्यक्तीचा जर उपवास असेल तर त्याची मी ही क्वांटिटी दाखवलेली आहे. तुमच्यात जर तीन चार जणांचा उपवास असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवा. तर इकडे आता दही पसरून त्याच्यावरती मी सेंदव मीठ जे आहे, सेंदव नमक, तर ते घातलेलं आहे. सेंदव नमकसुद्धा उपवासाला चालतं, ते सुद्धा आपल्याला चवीनुसार घालायचं आहे, अजिबात खारट बिरट करायचं नाही. आणि इकडे मी अमचूर पावडर घेतलेली आहे. अमचूर पावडर जी आहे ती कैरीपासून बनलेली असते, तर अमचूर पावडरसुद्धा चालते. याने सुद्धा आपल्या तोंडाची टेस्ट वाढते आणि छान वाटतं, डोकं बिकं दुखत नाही, छान गुरगुरीत झोप लागते. तर चिमूटभर आपल्याला काय करायचं आहे, अमचूर पावडर आता याच्यावरती घालायची आहे. आणि तीन चार तास अजिबात आपल्याला ह्या पदार्थाने भूक लागत नाही. आणि आता इकडे आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडरसुद्धा आपण खिचडीमध्ये वगैरे घालतोच, तर मिरची पावडर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला चिमटीनेच ही सुद्धा एक दोन चिमूट घालायची आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इकडे शेंगदाणे जे आहेत ते शेंगदाणे मी अगदी तळून घेतलेले आहेत. आता हे थोडं काय करूया आपण चमच्याने मिक्स करूया, म्हणजे हे दही जे आहे ते आतपर्यंत पोचेल. आणि मखाना आपला अगदी कुरकुरीत झाला आहे, खाताना सुद्धा तो कुरकुरीतच लागतो. आणि खरंच याच्यामध्ये भरपूर प्रोटीन पण आहे आणि पोट भरतं, पौष्टिक आहे. आणि तीन चार तास आपल्याला छान वाटतं आणि अजिबात आपण असा उपवास पकडलाय असं काही वाटत नाही. नऊ दिवस तुम्ही छान उपवास पकडू शकता. आणि इकडे शेंगदाणे जे आहेत हे सुद्धा तुपावरती मी अर्धा चमचा तूप घालून फक्त बारीक गॅसवरती अगदी कुरकुरीत तळून घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला एक मूठभरच घालायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा भरपूर शेंगदाण्यामध्ये सुद्धा प्रोटीन वगैरे आपल्याला असतं भरपूर.
आणि तर ही तुम्हाला रेसिपी जी उपवासाचं जे चाट आहे ते तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपी ज्या आहेत तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि हे उपवासाचं चाट जे आहे तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडलंच तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काळजी घ्या.